वारणा नदी पात्रात शुक्रवारी सायंकाळपर्यंत पाणी पोहोचणार, आमदार यड्रावकर. बत्तीस शिराळा तालुक्यातील मांगले येथील बंधाऱ्याचे तीन बर्गे वाहून गेल्याने शिरोळ तालुक्यातील वारणाकाठच्या गावांमध्ये पाण्याची पातळी घटली होती. मात्र पाटबंधारे विभागाने तातडीने उपाययोजना करून बर्गे पुन्हा बसवले आहेत. त्यामुळे शुक्रवारी सायंकाळपर्यंत नदीपात्रात पाणी पोहोचेल अशी माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली.
मांगले येथील वारणा नदीवरील बंधाऱ्याचे बर्गे वाहून गेल्याने दानोळी, कोथळी आणि परिसरातील गावांमध्ये पाण्याची पातळी लक्षणीयरित्या कमी झाली होती. पाटबंधारे विभागाने तात्काळ कार्यवाही करत बर्गे बसवण्याचं काम पूर्ण केलं आहे. धरण क्षेत्रातून एक हजार पाचशे क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून शुक्रवारी सायंकाळपर्यंत कोथळी आणि दानोळी परिसरातील वारणा नदीपात्रात पाणी पूर्ववत होण्याची शक्यता आहे, असे आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. मागील काही दिवसापासून पाण्याची पातळी घटल्याने ग्रामस्थांची चिंता वाढली होती, परंतु पाटबंधारे विभागाने केलेल्या त्वरित उपाययोजनामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.